सर्वांना नमस्कार. डी एम पी न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज वरखेड या ठिकाणी स्काउट गाईडच्या विद्यार्थिनी आज पंचगंगा शुगर पॉवर प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी भेटसा भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर आज या ठिकाणी सुरक्षा अधिकारी म्हणून पाचपुते सर व डिस्टलरीचे मॅनेजर तवार सर हे या विद्यार्थ्यांना योग्य ती माहिती देणार आहेत. नेमकं कारखाना कशा प्रकारे चालतो, तसेच कारखाना सुरू झाल्यापासून अनेक मान्यवर, प्रमुख पाहुणे, विद्यार्थिनी भेट देतात कारखान्यामध्ये.
काय होतं साखर.
त्यांना योग्य ती माहिती दिली जाते, योग्य ते मार्गदर्शनही केले जाते. पंचगंगा शुगर कारखान्यामध्ये सर्व व्यवस्थित माहिती घेत तर विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी देशभक्ती गीते व प्रार्थना प्रस्तुत केली. अशा आनंदमय वातावरणाचा आनंद घेताना सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी दिसून येत आहेत. त्याचबरोबर कारखाना प्रशासन व अधिकारी यांनी पण खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं व सगळ्या टीमचं पंचगंगाकडून पुन्हा एकदा मनापासून आभार.
वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पर जान फिदा करना, प्रभु हमको सिखा देना, दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना, दया करना हमारी आत्मा में लगा देना। झंडा ऊंचा सदा झंडा ऊंचा सदा रहेगा. नीला रंग गगन सा विस्तृत मातृभाव फैलाता, त्रिकरण गगन नीत प्रतिज्ञा होगी याद दिलाता, और चक्र कहता है प्रतिपल आगे कदम बढ़ेगा.